अजित पवारांना नाशिकमध्ये मोठा धक्का, राष्ट्रवादीची सत्ता भाजपने उलथवली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी खासदार देविदास पिंगळे यांना नाशिक बाजार समितीमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. नाशिक बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्यावर दाखल असलेला अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे. संचालक शिवाजी चुंबळे यांच्या गटाने पिंगळेंना हा धक्का दिलेला आहे. पक्षीय पातळीवर बघायचे तर राष्ट्रवादीची सत्ता भाजपने उलथवून टाकलेली आहे. 18 पैकी 15 संचालकांनी देविदास पिंगळे यांच्यावर अविश्वास ठराव आणला होता आणि यात आता सर्वांनी हात उंचावून अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं आहे. आता लवकरच बाजार समितीचा सभापती ठरवला जाणार आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे चेअरमन देवदासजी पिंगळे यांच्यावर आम्ही अविश्वास दाखल केला होता 15 संचालकांनी 18 पैकी. त्या विषयावर आज चर्चा करण्यासाठी आम्हाला 11 वाजता मीटिंग बोलवली होती.
पण काय झालं मीटिंग मध्ये नेमकं चर्चा झाली का?
त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली,
नवीन मार्केट कमिटी अध्यक्ष कोण असणार आहे, काही त्या संदर्भात चर्चा झाली?
निर्णय काय झाला, ठरलं का, काय ठरलं?
निर्णय काय झाला?
निर्णय असा झाला का सभापतीवरचा अविश्वास ठराव मंजूर झाला.
अच्छा,
15-0 तो अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे.
मग आता नवीन मार्केट कमिटी अध्यक्ष कोण? हा,
नवीन आता DDR साहेब त्याचं अजेंडा काढतील, नवीन सभापतीची निवड होईल, त्यावेळेस योग्य.
आपल्या गटातून कुणाची चर्चा?
पिंगळेंचं असं मत होतं की गिरीशिंबा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसवर अन्याय केला. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच आहात.
असं मी राष्ट्रवादीमध्ये आहे, राष्ट्रवादीचा मी आता सर्व सदस्य झालेलो आहे. आणि राष्ट्रवादीचा जर तसं असतं तर मला अजितदादांचा फोन आला असता का तुम्ही या बाजूला जाऊ नका, पण आम्हाला कुठेही राष्ट्रवादीकडून काही बोलवणं आलं नाही तर तुम्ही यांच्या बाजूला जाऊ नका. आणि गिरीश भाऊंच्या बाबतीत जे चर्चा झाली त्यांचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. गेल्या 20 वर्षापासून या बाजार समितीमध्ये उपसभापती सभापती म्हणून कामकाज केलेलं आहे, पण सन्मानातनं आम्ही जे कामकाज केलं तो सन्मान आम्हाला मिळत नव्हता. व्यापाऱ्याला व्यापारी करण्याचे व्यापारी ह्या मार्केटमधून निघून चालले होते. शेतकऱ्याला योग्य अशी जागा मिळत नव्हती, त्याला त्याचा माल विकण्याचे त्याला अधिकार नव्हता. मनमानी या चेअरमनची मनमानीमुळं हा अविश्वास आम्हाला दाखल करण्याची वेळ आली.
तुम्ही अजितदादांना कळवलं का तुम्ही हे जे काही घडतंय?
हो, अजितदादांनी आमचे आमदार हिरामनजी खोसकर साहेब त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती आहे खोसकर साहेबांना का देवीदास पिंगळेंचं काम कसं असतं, स्वतःचं काम झालं का ते सर्वांना सोडून देतात.
सत्ताधारी पक्षाकडनं प्रशासनाचा वापर केला गेला, पैशांचं
पण निवडणूक ज्या वेळेला झाली त्यावेळेला खोसकरांनी.
काही प्रशासनाचा वापर केला नाही, उलट आमच्यावरच असं चाललं होतं का काही देवीदास पिंगळे यांनी काही गुंडांचं आमच्या पाठीमागे गुंड लावून आम्हाला उचलून नेण्याची जी प्रक्रिया होती त्याबद्दल आम्ही फक्त आम्हाला संरक्षण मागितलं, बाकी आम्हाला काहीच प्रशासनाने काही मदत केलेली नाही.
वाटप केलं गेलं.
त्यांना घाबरूनच आपण परदेशवारी केली का?
प्रदेशवारीत गेलोच नाही, मी माझ्या मळ्यात वस्तीवर होतो, सर्व संचालक त्यांच्या त्यांच्या घरी होते.
तुम्ही नाही, बाकीचे सांगा.
आज आम्ही एकत्रित झालो.
आपण मागच्या अर्धा दिवसांपासून बाहेर होता ना आता.
Bureau report, SBN Marathi, Nashik.